Puññena metena labhāmi mokkhaṃ. Uppamilāyati yadā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasāro padīpena dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅghaṃ sugatānubhāvā dhātu adhātu gabbe laṅkāya jambudīpe tīdasapuravare nāgaloke ca stūpe sabbe buddha sabimbe sakala dasa dise kesalomādidhātu vande. Sabbepi buddhaṃ dasabalatanujaṃ bodhicaitiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā divyaprabha ratnatu sādhu varadānatu ādyakulabhūṣanatu bhīmarājā sakalavidyāpati sadajñānasaṅgati śāstraśāsanamati buddhitejā paṅkajā naravara ratna svajana uddhārā bhagavantā mucākharā bhaktakājā savadāra saṅgari śāstradharita kari kāpala ari uri raudra rūpā muktipatha kūṇatā jīrṇa manusmriti jāḷitā ujāḷalya agatikā mārgasājā rāṣṭra ghaṭanākruti shobhate bhārati mahāmānava bolati sārtha saññā. Śaraṇa buddhāsmi, śaraṇa dhammāsmi, śaraṇa saṅghāsmi, bhīmarājā. Mana sādhu, sādhu, sādhu. Mahākāruṇika arahanta samyak sambuddha bodhisattva परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब सोनं नाणं विकणार आणि त्याच्यातून आलेले जे पैसे आहेत त्या पैशातून मी शेती घेणार, घर बांधणार, मग लग्न करणार, लग्न झाले की लेकरं बाळ होणार आणि त्यांचंही मोठं नाव होणार, त्यांचाही मोठा बाजार होणार, असा तो विचार करत होता. पण बुद्धांनी त्या मुलाकडे बघितलं आणि मुलाकडे पाहून बुद्ध थोडंसं हसले. हसल्याच्या नंतर आनंद भंतीजी त्यांच्या जवळ बसले होते. आनंद भंतीजींनी बुद्धाला विचारलं, "बुद्ध, इथं काहीच घडलं नाही, तुम्ही का हसलात सांगा बरं."
तर त्यावेळेस बुद्ध म्हणायला लागले की आनंद, तुला त्या नदीच्या किनाऱ्यावरती एक मुलगा दिसतोय का? तर आनंद भंतीजी म्हणायला लागले की हो बुद्ध, मला तो मुलगा दिसतोय. मग त्यावेळेस बुद्धांनी सांगितलं की आनंद, तो नदीच्या किनाऱ्यावरती चकरा मारत असा विचार करत आहे मुलगा की पाऊस कमी झाला की मी काय करणार, बाजारामध्ये जाणार, माझ्याकडलं सगळं साहित्य तिथं विकणार, त्याच्यातून जे मला पैसे नफा फायदा होईल, पैसे येतील, त्याच्यातून मी शेती विकत घेणार, शेती विकत घेतली की घर बांधणार, घर बांधलं की लग्न करून घेणार, लग्न करून झालं की लेकरं बाळ होणार, असा माझा मोठा पसारा होईल, असा तो विचार करतोय. मग बुद्ध म्हणता, आनंद भंतीजी म्हणतात की बुद्ध, यामध्ये हसण्यासारखं काय? तर त्यावेळेस बुद्ध आनंदाला म्हणतात की आनंद, त्या मुलाला माहिती नाही, तुलाही माहिती नाही, तो मुलगा 7 दिवसाच्या नंतर मरणार आहे. किती दिवसामध्ये? 7 दिवसामध्ये मरणार आहे. आपल्याला माहित आहे का आपण कधी मरणार आहे? कुणाला कळतं हे? बुद्धांना कळतं. आणि बुद्ध म्हणतात की आनंद, तो मुलगा केवळ 8 दिवसामध्ये मरणार आहे. 8 दिवसामध्ये पाऊस कमी होईल का नाही हे सांगता येत नाही, बाजार चालू होईल का नाही हे सांगता येत नाही, 8 दिवसामध्ये त्याचा माल, त्याचे कपडे बिपडे सगळं विकल का नाही हे सांगता येत नाही, 8 दिवसामध्ये त्याला कोणी शेती विकणारा माणूस भेटेल की नाही हे सांगता येत नाही, 8 दिवसामध्ये जरी त्याला शेती भेटली तर 8 दिवसात घर बांधता येत नाही, आणि 8 दिवसामध्ये घर बांधलं तर 8 दिवसामध्ये त्याचं लग्न होत नाही 7-8 दिवसामध्ये, आणि जर समजा त्याला 7 दिवसामध्ये पत्नी जरी मिळाली तरी त्याला 7 दिवसामध्ये मूलबाळ होत नाही. आणि मग त्याचे स्वप्न एवढे रंगवलेले अगदी भूकंपामध्ये मेलेल्या माणसासारखे भंग होऊन जाते. एखादं गाव नदीच्या किनाऱ्यावरती असतं, नदीच्या बाजूला असतं, सगळं गाव झोपलेलं असतं आणि अर्ध्या रात्री नदीला पूर येतो आणि त्या पुरामध्ये सगळं गाव वाहून जातं. गावच जात नाही वाहून, त्या लोकांचे स्वप्नही वाहून जातात. माणसंच मरत नाहीत तर त्या माणसाचे स्वप्न. गाडीला वगैरे दान द्या आपल्या जयंती कमिटीच्या वतीने.
असं म्हणा. मी म्हणेल तसं म्हणा. म्हणा, इमं भिक्खुस्स चीवरं दानं देम पूजेम.
इमं चीवरं देम पूजेम.
दुतियंपि
दुतियंपि
इमं भिक्खुस्स चीवरं दानं देम पूजेम.
इमं चीवरं दानं पूजेम.
साधु, साधु,
साधु.